शिरोळ पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना स्त्री परिचरांचे निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातल्या स्त्री परिचर भगिनींनी पंचायत समिती शिरोळ येथे बी डी ओ साहेबांचे सहाय्यक कांबळे साहेब आणि आरोग्य अधिकारी महाडिक साहेबांना निवेदन देताना किमान वेतनाप्रमाणे पगार देण्यात यावा, शासकीय कर्मचारी याप्रमाणे रजा व सुट्टी देण्यात यावी, प्रत्येक महिन्याचा पगार वेळेवर व्हावा, विमा योजना लागू करावी, स्त्री परिचरांना रात्रपाळी लावू नये, तसेच त्यांना जिल्हा परिषदेच्या वर्ग तीन आणि वर्ग चार या पदावर सामावून घ्यावे, मात्र तूर्त त्यांना मासिक वेतन अठरा हजार रुपये देण्यात यावं, औद्योगिक न्यायालयाच्या आदेशानुसार नोकरीत कायम करावे, अशा मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा आणि त्यांना न्याय द्यावा अशी विनंती मागणी करता शिरोळ तालुक्यातील स्त्री परिचर तालुकाध्यक्षा सुशीला पुजारी, बेबीजान द्राक्षी, वनिता रेंदाळे, रेहाना मुजावर, मनीषा वराळे, प्रभावती गावडे, सारिका कोकणे, निर्मला परीटसह सर्व स्त्री परिचर उपस्थित होत्या. यावेळी परिचर भगिनी विषयी मनीषा वराळे यांनी कवितेतून परिचरांची व्यथा सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. सगळ्यात आधी कामावर आम्ही, सगळ्यात आधी कामावर आम्ही, दखल याची घेता का तुम्ही? सगळ्यात आधी कामावर आम्ही, दखल याची घेता का तुम्ही? सगळ्यात मदत करावी आम्ही, सगळ्यात मदत करावी आम्ही, मोबदला विचारता आक्रंता तुम्ही, मोबदला विचारता आक्रंता तुम्ही. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. कुणीही आम्हाला काम सांगती, कुणीही आम्हाला कामं सांगती, ओझ्याचे गाढव आम्हाला म्हणती, डावा की उजवा सांगा ही नीती, कष्टाची आमच्या दखल न घेती. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. कुणी म्हणे आम्ही मालक केंद्राचे, कुणी म्हणे आम्ही मालक केंद्राचे, कुणी म्हणे राजा उपकेंद्राचे. साखर पेरून स्वार्थ साधण्याचे, सरकार कसलं उरफाट्या काळजाचे. साखर पेरून स्वार्थ साधण्याचे, सरकार कसलं उरफाट्या काळजाचे. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. बिनपगारी फुल्ल अधिकारी म्हणण्याचे, बिनपगारी फुल्ल अधिकारी म्हणण्याचे, आम्हाला असे अधांतरी ठेवण्याचे कारण सांगावे आमच्या पदाचे, लक्ष कुठं आहे या सरकारचे. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या सर्वांनी. लढतो आमचा आयटक भारी, लढतोय आमचा आयटक भारी, पायपीट सदैव बाळासाहेब करी, पवार वकिलांची आखणी भारी, पवार वकिलांची आखणी भारी, हाक देऊ चला शासन दरबारी. परिचर माझ्या साऱ्या भगिनी, त्यांची नोंद हो घ्या.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.